येत्या निवडणुकीत अबकी बार 45 पार ही आपली भूमिका आहे. त्यामुळे लोकसभेच्या अध्यक्ष अक्षता या महायुतीच्या पदरातच पडल्या पाहिजे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. पालघर जिल्ह्यातल्या मनोर इथं मिशन 48 शिवसंकल्प या कार्यक्रमाचं आणि कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित करताना ते बोलत होते. हे शिवसंकल्प अभियान येणाऱ्या लोकसभा निवडणुकीची नांदी आहे. लोकसभा निवडणुकीत 45 पेक्षा जास्त जागा लढवायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला केंद्राकडून पाठबळ मिळत आहे, असंही ते म्हणाले. सत्ता येते आणि जाते, मात्र आपण लोकांसाठी काम केलं पाहिजे. बाळासाहेबांना अपेक्षित असलेलं काम आपल्याला करायचं आहे. निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यामुळे आरोप प्रत्यारोपांकडे लक्ष न देता कामाला लागण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर भ्रष्टाचाराचा एक देखील डाग लागलेला नाही. देशाची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर नेण्याचं काम त्यांनी केलं. परदेशी गुंतवणुकीत भारत देश पुढे आहे, हे देखील त्यांच्यामुळे शक्य होऊ शकलं, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.